नमस्कार. अर्जुन आणि सायलीने सरंजामीची तर बोलती बंद केलेली असते, पण घरात राहणारी मोठी कारस्थानी बाई म्हणजे प्रिया, तिचा सुद्धा पत्ता चांगलाच कट केलेला असतो. रविराज सर, प्रतिमा आत्या, नागराज, सुमन सगळ्यांना त्यांनी घरी बोलावलेलं असतं. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, अर्जुन सायली काय चाललंय तुमचं? अरे का तुम्ही असं वागता? सगळ्यांना तुम्ही घरी का बोलावलं आहात? अर्जुन सायली सगळं व्यवस्थित आहे ना? प्लीज प्लीज अर्जुन सायली काय झालंय ते मला नीट सांगा. तेव्हा लगेच अर्जुन सायली म्हणतात, खरं सांगू का, तू कोणत्याच गोष्टीचा विचार करू नकोस पूर्णाजी. मला फक्त एकच गोष्ट तुझ्या कानावरती घालायची आहे, ती म्हणजे प्रियाची कारस्थानं. त्यावेळेला प्रियाला खूपच राग येतो आणि प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, काय चाललंय काय तुमचं? अरे येता जाता तुम्ही माझ्यावरतीच येता, अरे जरा तरी विचार करा ना. प्रत्येक वेळेला काही नाही भेटलं तर फक्त आणि फक्त प्रिया, सगळ्या गोष्टीला मीच जबाबदार का? त्यावेळेला रविराज म्हणतात, तन्वी जरा शांत हो. जर का अर्जुन सायली काही बोलतायत तर ते नक्कीच अगदी मुद्द्याचं बोलत असणार. प्लीज तू जरा शांत होशील का तन्वी? तन्वी मला तुझ्याशी वाद घालायचा नाही, पण प्लीज तू जरा शांतच बस. तेव्हा लगेच प्रिया बोलते, बाबा कशी शांत बसू मी, तुम्हीच सांगा. बाबा हे सर्व जे काही चालू आहे ना ते माझ्यामुळे. मी असं काय केलंय बाबा की तुम्ही मला असं बोलताय? तेव्हा मात्र रविराज बोलतात, पुरे कर तन्वी, कारण तुझी कारस्थानं मला चांगलीच माहिती आहेत. एक नंबरची खोटारडी आहेस तू तन्वी, एक नंबरची खोटारडी. मला तर तुझ्याकडून अपेक्षाच नाही आहे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, तन्वी शांत हो. एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, मी काही खोटेपणा करत नाही. माझ्याकडे पुरावा असल्याशिवाय मी कोणतीच गोष्ट बोलत नाही, हे माझ्या घरच्यांना चांगलंच माहिती आहे. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते. पूर्णाजी मोठ्याने बोलते, पुरे झालं अर्जुन, काय केलंय तन्वीने मला सांगशील का? त्यावेळेला अर्जुन बोलतो, हो पूर्णाजी, का सांगणार नाही, सांगणार ना मी, सगळं काही सांगणार. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. प्रियाला खूप राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे आता संपला सर्व. खरं सांगायचं तर येता जाता माझ्यावरतीच बोलत असताना बोला, काय बोलायचंय ते बोला. त्यावेळेला सायली बोलते, तन्वी नाटकं बंद कर. काय ना प्रिया, तुझी सगळी नाटकं मी ओळखून आहे. तू एक नंबरची खोटारडी तर आहेसच, पण तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस हे तुलाच कळत नाही.
पण जाऊ देत, मला तुझ्याशी या गोष्टीवर वाद घालायचा नाही, कारण मला एक गोष्ट कळून चुकली आहे तन्वी, तू कधीच सुधारू शकत नाहीस. तेव्हा मात्र प्रिया बोलते, पुरे झालं, माझ्याशी वाद घालून झाला, तुमच्याजवळ काय पुरावे आहेत ते दाखवा. तेव्हा रविराज आणि प्रतिमा आत्या बोलतात, अर्जुन अरे काय पुरावे आहेत सांगशील का? तेव्हा लगेच नागराज बोलतो, मान्य आहे अर्जुन, आमची तन्वी जरा खूपच विचित्र आहे, ती प्रत्येक गोष्टीवरती रिॲक्ट होते, म्हणून तू तिला प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्टीसाठी जर का जबाबदार ठरवणार असशील तर कसं होईल? तेव्हा लगेच प्रतिमा आत्या बोलते, नागराज भाऊजी तुम्ही जरा शांत व्हाल का? मला माहिती आहे तुमचा कल जास्त तन्वीकडे आहे, पण अर्जुन आणि सायली कधीच खोटं बोलत नाहीत, या गोष्टींवरती आमचा विश्वास आहे. त्यावेळेला रविराज प्रतिमाच्या होला हो करतात. त्याच वेळेला अर्जुन रविराज सरांच्या हातात फाईल ठेवतो. तेव्हा लगेच रविराज सर म्हणतात, अर्जुन अरे हे काय आहे? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सिनियर ही फाईल बघ ना, या फाईलमध्ये काय लिहिलंय ते तू बघ. जर का या फाईलमध्ये काय लिहिलंय हे तू बघितलं असतंस ना तर तुला कळलं असतं. त्यावेळेला मात्र लगेच रविराज सर ती फाईल बघतात. फाईल बघता क्षणी प्रियाची सगळी कारस्थानं रविराज सरांसमोर उघड झालेली असतात. म्हणजे प्रिया जेव्हा विलासचा खून झाला तेव्हा साक्षीसोबत त्या आश्रमात होती, हे सत्य रविराज सरांसमोर आलेलं असतं. त्याच वेळेला रविराज प्रियाच्या सणसणीत उजव्या हाताची सणसणीत कानाखाली देतात आणि प्रियाला म्हणतात, तन्वी खरंच आज आम्ही हरलो. तन्वी खरं सांगायचं तर आज मला कळतच नाही तुझ्याशी कसं वागायचं ते. तन्वी प्रत्येक वेळेला तुला पाठीशी घातलं, पण तू काय केलंस तन्वी? तू मात्र स्वतःचं तेच खरं केलंस. तन्वी एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच तन्वी बोलते, पुरे झालं, मला कळतंय की तुम्हाला माझा राग आलाय, पण तुम्ही जर का नीट समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा मात्र रविराज सर मोठ्याने बोलतात, समजून घ्यायचं म्हणजे नक्की काय करायचं अग्रे? जरा स्वतःच्या मनाला विचारा, समजून घ्यायचं म्हणजे नक्की काय करायचं? तेव्हा लगेच रविराज सर चिडलेले असतात आणि रविराज सर मोठ्याने बोलतात, पुरे, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. खरं सांगायचं तर या विषयावर बोलण्याची माझी इच्छाच नाही. आता तर एक गोष्ट मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तन्वी तू कधीच सुधारू शकत नाहीस. तू माझ्याशी खोटं बोललीस, मला फसवलंस. तेव्हा लगेच प्रिया बोलते, नाही बाबा, मी तुम्हाला नाही फसवलं. बाबा तुम्हाला मी का फसवेन? बाबा प्लीज असा विचार नका ना करू. त्यावेळेला रविराज म्हणतात, पुरे झालं तन्वी, ज्या दिवशी विलासचा खून झाला त्या दिवशी तू आश्रमात होतीस म्हटल्यावरती तुला चांगलंच माहिती आहे की विलासचा खून मधुभाऊनी नाही तर साक्षीने केलाय. तरीसुद्धा तू हे सत्य लपवलंस तन्वी, आणि तुझ्यासारख्या मूर्ख मुलीला मात्र मी पाठीशी घातलं आणि ज्या मुलीवरती विश्वास ठेवायला पाहिजे त्या मुलीची मी केस सोडली. आज मला खूपच गिल्टी फील होतंय तन्वी. आयुष्यात कधीच एवढं मला अपमानित झाल्यासारखं वाटलं नाही. मान खाली घालावी लागते तन्वी, कोणामुळे? तुझ्यामुळे. तेव्हा लगेच सायली बोलते, रविराज सर खरं सांगू का, तुम्हाला मान खाली घालायची गरजच नाही, कारण तुम्ही कधीच चुकत नाही, मला पूर्णपणे खात्री आहे. रविराज काका, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही माझ्यासाठी काय आहात हे मी तुम्हाला सांगायची गरजच नाही, पण मी एकच गोष्ट सांगेन रविराज काका, नको त्या मुलीवरती विश्वास ठेवू नका, कारण कितीही काही झालं तरी तन्वी सुधारू शकत नाही. आणि खरं सांगायचं तर तुम्ही जिला तन्वी तन्वी नाचवताय ना, ती त्या लायकीचीच नाहीये मुळात. खरं सांगायचं तर तन्वी तू आता माझ्या मनातूनच उतरलीस. तेव्हा लगेच मोठ्याने प्रिया बोलते, बाबा मी काहीही केलं तरीसुद्धा तुमचा माझ्यावरती विश्वासच नाही बाबा, तुम्ही प्रत्येक वेळेला मलाच खोटं ठरवताय. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, झालं चोराच्या उलट्या बोंबा, कितीही काही झालं तरीसुद्धा तुला सुधारूच शकत नाही आम्ही, आणि आम्हा तर आम्हाला तर आता कळून चुकलंय तू कधीच सुधारणार नाहीस. तन्वी तू अशी का वागतेस तेच मला कळत नाही, प्लीज जरा तरी नीट वाग ग बाई. तेव्हा लगेच प्रिया बोलते, तू तर गप्प बस आई, तुला काय बोलायचंय ते बोल. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, गप्प बस तन्वी, प्रत्येक वेळेला स्वतःच्या आई वडिलांशी उलट बोललंच पाहिजे असं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता सुभेदारांचा निर्णय काय असेल? कारण आता तर सगळे पुरावे तन्वीच्या विरोधात आहेत, म्हटल्यावरती तन्वीला त्यांनी घराबाहेर काढलं पाहिजे. तर तुम्हाला काय वाटतं ती कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.